जेवतोय आता आणि स्वीट मध्ये गुलकंद रबडी आणि सीताफळ रबडी. आणि जेवून इकडे आईची मजा बघतोय. ही कोल्ड्रिंक तयार करायला आणि वाटीमध्ये करायचं असेल तर 2 चमचा लिक्विड आणि फुल वाटी पाणी घ्यायचं असते. तर ही अर्धी वाटी लिक्विड आणि अर्धी वाटी पाणी घेतल्या. बोंबा बोंब सगळे. आणि आता संध्याकाळी आलोय पूर्ण फॅमिली सोबत उरसात. आणि सगळ्यात जास्त भीती मला ह्या झाजातच वाटते. मागच्या जन्मी टायटॅनिक मध्ये बुडून मेलो होतो तेव्हा पण एवढी भीती वाटली नव्हती. आणि आता आलोय हातोड्यामध्ये बसायला. आणि ह्या पन्नालालचा तर लय राग येतोय मला, का तर लास्ट टाइम मी 2018ला आलो होतो आणि तेव्हा पन्नालालला विचारलेलं ह्या वर्षी लग्न कोणाचं होणार आहे, तर एका सेकंदात माझ्यापाशी आलं ते. आणि आता 2024 आहे तरी पण अजून मी वाळाच आहे. ह्या पन्नालाल एवढं खोटं सरकार पण बोलत नाही. इथं ब्रेकडान्स मध्ये पूर्ण फॅमिली बसल्या, एक्सक्लुडेड मी, because of जेव्हा माझं तिसरं ब्रेकअप झालं तेव्हाच ठरवलं की ब्रेकडान्स मध्ये कधीच बसायचं नाही, नुसतं आकाश पाळण्यात चढायचं, मग ते मौत का कुव्यात पडलं तरी चालेल. तसं पण आयुष्याचा तिरका पाळणा झालाय. आणि इथं हातोड्याच्या पाळण्यापाशी इन्स्ट्रक्शन दिली होती की हार्ट बीपीच्या पेशंटाने बसू नये, तर माझ्या भावाला तर संडास लागलं होतं, त्यामुळे न बसण्याचा काही विषयच नाही. आणि आता आलोय नाश्ता करायला आणि याला गोबी मंचुरी दे म्हणताना गोबी मंचुरी दिला. शेवटी भावाला जाताना विचारलं तुला गोबी मंचुरीवर एवढं का राग आहे? भावानं डोळ्यात पाणी यायसारखं बोला, भावकीने शिकवल्या म्हटला. ते नाश्ता केलेली टेस्ट जिभेवरनं घालवायचं होतं म्हणून आलो सोडा प्यायला.